G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
हा, कशी काय नाही? इथून मागची माणसं कुठं पुरली ही काढून दाखवा आमची.
देशभर नवरात्रीचा उत्सव सुरू असताना पुन्हा एकदा कर्जत तालुक्यामध्ये या नवरात्रीच्या दिवसामध्ये वृद्ध महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या मृतदेहाची हेळसांड झाली आहे. कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील पार्वती गुरलिंग धवनगिरे वय चौऱ्याहत्तर वर्ष या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. आज सकाळी सात वाजता मृत्यू झाल्यानंतर या महिलेच्या अंत्यविधीसाठी लिंगायत समाजाची हक्काची स्मशानभूमीची जागा असताना देखील त्या ठिकाणी अंत्यविधी करण्यास विरोध करण्यात आला. यामुळे अखेर दुपारी चार वाजता हा मृतदेह समाजाच्या वतीनं कर्जत तहसील कार्यालयाबाहेर आणून त्या ठिकाणी अंत्यविधी करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
मी जिथं तुम्हाला बोर्ड दाखवील तिथं तुम्ही आम्हाला उकरून दाखवा. आमच्या हाडाचे सांगाडे जर नाही निघाले तर म्हणता येईल की इथं स्मशानभूमी नव्हती. पण तिथं तुम्ही रातोरात आमचे ज्या समाध्या बांधलेल्या होत्या, जे हे होतं ते तुम्ही गायब केलं आणि तिथं शेती वहीत केली. आमच्या रानाला तुम्ही काही खोऱ्या वगैरे लावायचं नाही, तिथं उकरायचं नाही तुम्ही म्हणता. मग हे पुरत असताना जो दगड मिळालेला होता त्याचं मी फेसबुकला पण पोस्ट टाकलेली आहे. बघा, ही व्यक्ती बापूसो दिगंबर जंगम जे ड्रायव्हर होते ते वारलेले, त्यांची जी समाधी होती ती तुम्ही उकरताना हा दगड तिथे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी म्हणजे जवळजवळ शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष झालेलं आहे या गोष्टीला. तर हा पुरावा होऊ शकत नाही का तिथं आमची स्मशानभूमी होतीच म्हणून?
शो पाहत आहोत. सकाळी सात वाजल्यापासून हे विटंबना चालू आहे साहेब. मी वीरशैव लिंगायत धर्माचा एक धर्मगुरू म्हणून फिरत असतो. माझं नाव शिवानंद स्वामी आहे आणि मी विधी करत असतो सर्व धर्माचे. तर आमच्या धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शिवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुमची स्मशानभूमी असावी आणि त्याचा श्लोकसुद्धा आहे, स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चुडामणी कोण आहे. तुम्ही शास्त्रामध्ये सुद्धा बघा, आमची स्मशानभूमी फक्त आणि फक्त महादेवाच्या समोरच असते.
कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील लिंगायत समाजाच्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर नाय नातेवाईकांनी मृतदेह यापूर्वी ज्या ठिकाणी लिंगायत समाजाची अंत्यविधी करण्याची जागा आहे त्या जागेमध्ये घेऊन गेले. मात्र काही जणांनी या ठिकाणी अंत्यविधी करण्यास विरोध केला. ये या जागेसाठी न्यायालयामध्ये स्थगिती देण्यात आली आहे, यामुळे या ठिकाणी अंत्यविधी करू देणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे संतप्त झालेल्या लिंगायत समाजाच्या नागरिकांनी हा मृतदेह थेट तहसील कार्यालयाबाहेर आणून ठेवला. एवढेच नव्हे तर तहसील कार्यालयाच्या जागेत अंत्यविधी करण्याचा देखील प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी अंत्यविधी करण्यास विरोध केला. वर्षानुवर्ष या जागेमध्ये अंत्यविधी करत असताना देखील लिंगायत समाजाला आता त्या ठिकाणी विरोध करण्यात येत आहे. वास्तविक पाहता मानवतेला काळीमा फासणारी घटना नवरात्रीच्या दिवसामध्ये कर्जत तालुक्यातील कोरेगाव या ठिकाणी घडली आहे. मृत्यूनंतरही अंत्यविधी जागा न मिळाल्यामुळे अखेर हा मृतदेह तहसील कार्यालयामध्ये आणावा लागला.
मंदिराशेजारी वीरशैव लिंगायत समाजाची मशानभूमी ही चारशे वर्षापासून अस्तित्वात आहे. सिद्धेश्वर मंदिराची नोंद अठराशे सत्तर सालच्या गॅझे अहमदनगर गॅझेट नोंद दप्तरामध्ये सिद्धेश्वर मंदिराची नोंद आढळलेली आहे. सदर जागा किंवा जमीन ही वर्ग दोनची असून सदर जमीन ही वर्ग दोनची असून त्या जमिनीमध्ये सध्या लिंगायत समाजाला दफन करण्यासाठी विरोध केला जात आहे. एकोणीसशे तेहतीस चौतीस सालच्या फेरफार रजिस्टरमध्ये लिंगायत समाजाची दहा गुंठेची नोंद आढळलेली आहे.
वाद मिटत नसल्यामुळे समाजाने हे डेड बॉडी तहसील ऑफिसमध्ये आणून ठेवली. वाद मिटेल, स्टे आहे त्याला, काय असेल ते असेल, वाद मिटेल, जाईल, काय व्हायचं असेल ते होईल. प्रशासनाला माझी विनंती आहे, मी राशीनचा सरपंच, मला काहीतरी त्यातलं माहिती आहे. प्रशासनाला मी विनंती करतो की ह्यातनं प्रशासनाने काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आज आजचा तो मार्ग काढला पाहिजे, उद्या काय व्हायचं असेल ते.
अखेर लिंगायत समाजाची ज्या गटामध्ये स्मशानभूमी आहे तो परिसर सोडून त्या बाहेर अंत्यविधी करावा असे पत्र नायब तहसीलदार यांनी पोलीस प्रशासनाच्या उपस्थित समाज बांधवांना दिले. मात्र तरी देखील अंत्यविधी करण्यासाठी या ठिकाणी काही जणांनी विरोध करत मानवतेला काळीमा फासली आहे. या संदर्भात बोलताना वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रभारी अरुण जाधव काय म्हणाले आपण पाहूया.
गेली पाच दिवसापूर्वी आदिवासी समाजातील महिलेला महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये अंत्यविधी करण्यास विरोध केला. तो अंत्यविधी दोन दिवस त्या ठिकाणी झाला नाही. तो संपत नाहीच, तोच आज सकाळी कोरेगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी पार्वतीबाई गुरुलिंग दावणगिरे या लिंगायत समाजातील महिला सकाळी मयत झाली. तिचं अंदाजे वय एक पंच्याहत्तर वय आहे. अशा त्या महिलेला त्यांच्याच मालकी हक्काच्या गेली अनेक दिवसापासून ज्या ठिकाणी ते अंत्यविधी करतात त्या ठिकाणच्या जागेमध्ये अंत्यविधीसाठी विरोध केला आणि ती आज महिला तिची असणारी डेड बॉडी घेऊन त्या समाजातील त्यांचे नातेवाईक कर्जत तहसील कार्यालयाच्या समोर न्यायासाठी ह्या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. सकाळी सात वाजता मयत झालेली महिला, आज पाऊस चालू आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यांनी ती डेड बॉडी कर्जत पोलीस स्टेशनला आणली आणि तिथून पोलिसांनी नकार दिला. विरोध केल्यानंतर तीच डेड बॉडी घेऊन कर्जत तहसील कार्यालयाच्या पुढे त्यांनी ठिकाणी घेऊन गेले आणि ते न्यायासाठी लढतायत. खरं तर या ठिकाणी मी राज्यातील सर्व महिला संघटनांना, महिला पदाधिकाऱ्यांना आणि त्या राज्यकर्त्यांना आव्हान करतोय की या सगळ्या घटनेकडं आपण गांभीर्याने लक्ष द्यावं. वंचित बहुजन आघाडी या घडलेल्या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि जोपर्यंत त्या म मृत महिलेला अंत्यविधीसाठी जागा मिळत नाही तोपर्यंत तो जो लढा चालू आहे त्या लढ्याला मी संपूर्ण पाठिंबा देतोय आणि मदतही करतोय. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
त्या आमच्या चुलत सासूबाई आहेत, त्यांच्या मातोश्रींचं सकाळी सात वाजता निधन झाले. तर आमचा जो स्मशानभूमीचा प्रश्न आहे तो वारंवार रखडला जातोय. आम्ही सतत मागण्या करतोय, पाठपुरावा करतोय, आम्हाला फक्त आश्वासनं दिली जातात आणि आमचा काही प्रश्न मार्गी लावला जात नाही. म्हणून आम्ही आज तहसीलदार कार्यालयासमोर आमचे जे शव आहे ते आणून ठेवलेलं आहे. तर ते आम जे निंबाळकर म्हणून आहेत गावमध्ये शेतकरी, त्यांनी आमच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण करून तिथं शेती वहीत केलेली आहे, ब्लॉक टाकलेले आहेत. त्यांनी आज समन्स तिथं लावलेले आहे, नोटीस कोर्टाची, की इथं वीरशैव लिंगायत समाजाने कुठलाही दफनविधी करू नये म्हणून. ते आम्हाला मान्य आहे, करू नये दफनविधी, तुमची नोटीस आहे, सगळं आहे. पण मला काय म्हणायचं आहे, आमची जी दीडशे वर्षापासूनची जी स्मशानभूमी आहे तिथं तुम्ही पण वतनावर आलेले आहात, तिथं तुम्हाला पण वतनावर इथं येऊन तुम्ही शेती करताय, तुमचा पण तिथं काय अधिकार नाही. ते मंदिराची जमीन आहे, फलटणचे जे महाराजा होते त्यांनी ही जमीन तुम्हाला वहीत करून खायला दिली लिंगायत समाजासाठी. त्यांचे आजोबा जे होते निंबाळकरचे, त्यांनी लिंगायत समाजासाठी स्मशानभूमी म्हणून दीड एकर दिलेली होती जमीन, असं पूर्वीचे जे लोक आहेत ते म्हणतात, जे आहेत अजूनही हयात आहेत, वृद्ध झालेत, त्या लोकांच्या म्हणण्यातून येतं की दीड एकर जमीन स्मशानभूमीसाठी दिलेली होती. आणि माझ्यासमोर माझे मिस्टर, माझे आजे सासू, माझ्या चुलत नणंद वगैरे तिथं पुरलेले आहेत. आणि मागच्या वेळेस श्याम मनोहर शेटे म्हणून एक व्यक्ती मयत झाली, तर त्यांची दफनविधी करताना आम्हाला तिथं आमच्या समाधीचा एक दगड सापडला, जे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली मयत झालेले. तुम्ही म्हणता इथं तुमची स्मशानभूमी नव्हती. याआधी जेव्हा ग्रामसभा वगैरे झाली तेव्हा तेव्हा आम्ही तिथं आमचं मत मांडलं की बुवा आमची ही स्मशानभूमी आहे, इथं आमची पुरलेली सापडतील, मी जिथं तुम्हाला बोर्ड दाखवील तिथं तुम्ही आम्हाला उकरून दाखवा, आमच्या हाडाचे सांगाडे जर नाही निघाले तर म्हणता येईल की इथं स्मशानभूमी नव्हती. पण तिथं तुम्ही रातोरात आमचे ज्या समाध्या बांधलेल्या होत्या, जे हे होतं ते तुम्ही गायब केलं आणि तिथं शेती वहीत केली. आमच्या रानाला तुम्ही काही खोऱ्या वगैरे लावायचं नाही, तिथं उकरायचं नाही तुम्ही म्हणता. मग हे पुरत असताना जो दगड मिळालेला होता त्याचा मी फेसबुकला पण पोस्ट टाकलेली आहे बघा.
माझी विनंती एवढीच आहे शासनाला की शासनाने ह्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यावा. गाववाल्यांनी सुद्धा सगळं सहकार्य केलंय, पण फक्त एका व्यक्तीच्या दबावामुळं जर हे सगळं होत असेल तर ह्याला अर्थ नाही.
ही व्यक्ती बापूसो दिगंबर जंगम जे ड्रायव्हर होते ते वारलेले, त्यांची जी समाधी होती ती तुम्ही उकरताना हा दगड तिथे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी म्हणजे जवळजवळ शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्ष झालेलं आहे या गोष्टीला, तर हा पुरावा होऊ शकत नाही का तिथं आमची स्मशानभूमी होतीच म्हणून?
सगळं गाव एका बाजूला आहे आणि एकट्या व्यक्तीच एवढं सगळं जर दाबू शकतो तर याचा अर्थ काय समजायचा? तर माझी प्रशासनाला विनंती आहे, एवढे अर्ज झालेत, कलेक्टर साहेबांचा आदेश सुद्धा आलेला आहे साहेब, पण तरी सुद्धा त्याच्यावरती यांनी कुणी निर्णय घेतला नाही. तीन महिन्यामध्ये त्या स्मशानभूमीची निर्णय द्यावा लागतो, हा नियम आहे, पण शासन अजून त्याचं काहीच करत नाहीये.
बरं, आमच्या डोळ्यासमोर तिथं पुरलेले आहेत आणि ते विधी केलेले आहेत लोकांनी, तर तुम्ही हे कसं काय ना करू शकता?
मग याचा अर्थ काय समजावा?
आम्हाला जी आमच्या हक्काची स्मशानभूमी आहे ती आम्हाला मिळालीच पाहिजे.
मायबाप, आमची तुम्हाला विनंती एवढीच आहे की फक्त आमच्या ह्या स्मशानभूमीचा मार्ग कायमस्वरूपीचा मार्गी लावा आणि आहे तीच जागा आम्हाला मिळावी, ही माझी विनंती आहे.
इतर कुठेही तुम्ही म्हणाल गायरानात का बरं एक व्यक्ती इकडं एक व्यक्ती तिकडं, आमच्या समाजाची एकाच ठिकाणी आम्हाला स्मशानभूमी म्हणून जमीन हवी आणि जी आमची पूर्वीची जी स्मशानभूमी आहे तीच आम्हाला हवी.
धन्यवाद.
आम्ही इतर कुठेही आमची दफनविधी करणार नाही, एवढीच माझी शासनाला नम्र विनंती आहे. पूर्वीचे तुम्ही जे उतारे आहेत ते पडताळा, ते सगळे काढा, जिथे तुम्ही आळं केलेलं आहे ते आळं तुम्ही बघा. जी स्मशानभूमी म्हणून नोंद होती ना तिथं त्यांनी आळं केलेलं आहे आणि तिथून पुढं तुमची उतार्यावरती नावं लावलेत. आता जे फेरबदल केलेत उतार्यांवरती, एक एकशे एक्केचाळीस कुठं इकडं तिकडं ते बदल झालाय त्या ह्याच्यामध्ये ग गटामध्ये, तर ते तुमचं काम आहे. तुम्ही नोंदणी करणं, हे करणं, मोजणी करणं. बरं, मोजणीसाठी आम्ही पैसे पण भरलेले आहेत ना समाजाने एकत्रित येऊन. वरून आदेश आले तुम्ही मोजणी करा म्हणून. मग तुमचं का कुठं हे होतंय की त्यांचं वर्चस्व तुम्हाला आड येतंय की काय, तुम्हाला दबाव येतोय त्यांच्याकडून राजकीय, असं पण सांगा आम्हाला. पण आम्ही अजिबात मागे हटणार नाही. आम्हाला जी आमची स्मशानभूमी आहे ती मिळालीच पाहिजे, एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे समाजाकडून आणि त्याची दखल घ्यावी एवढंच माझं म्हणणं आहे.
मंदिराशेजारी वीरशैव लिंगायत समाजाची मशानभूमी ही चारशे वर्षापासून अस्तित्वात आहे. सिद्धेश्वर मंदिराची नोंद अठराशे सत्तर सालच्या गॅझे अहमदनगर गॅझेट नोंद दप्तरामध्ये सिद्धेश्वर मंदिराची नोंद आढळलेली आहे. सदर जागा किंवा जमीन ही वर्ग दोनची असून सदर जमीन ही वर्ग दोनची असून त्या जमिनीमध्ये सध्या लिंगायत समाजाला दफन करण्यासाठी विरोध केला जात आहे. एकोणीसशे तेहतीस चौतीस सालच्या फेरफार रजिस्टरमध्ये लिंगायत समाजाची दहा गुंठेची नोंद आढळलेली आहे. तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालच्या सातबारा उतार्यावरती लिंगायत समाजाची अडीच गुंठेची नोंद आहे. परंतु सदर नोंद सदर व्यक्तीने पैसे देऊन ती नोंद रद्द करण्यात आलेली आहे. आज सदर जा जमिनीमध्ये लिंगायत समाजाला दफन करण्यासाठी विरोध केला जात आहे. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे वैयक्तिक दोन वेळेस प्रस्ताव दे निवेदन दिले होते, तर त्यांनी मोजणीसाठी हे केलं, प्र आदेश काढले. तहसीलदार साहेब यांनीसुद्धा मोजणीसाठी आदेश काढले. मोजणीसाठी जी असणारी रक्कम आम्ही माननीय भूमी अभिलेख साहेबांकडे मोजणीची रक्कमसुद्धा भरलेली आहे. परंतु एक वर्ष झालं तहसीलदार साहेब हे प्रकरण विनाकारण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत व आम्हाला न्याय देत नाहीत. तरी माननीय तहसीलदार साहेबांना व जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की सदर जागेची मोजणी करून आम्हाला आहे तो न्याय देण्यात यावा.
शो पाहत आहोत. सकाळी सात वाजल्यापासून हे विटंबना चालू आहे साहेब. मी वीरशैव लिंगायत धर्माचा एक धर्मगुरू म्हणून फिरत असतो. माझं नाव शिवानंद स्वामी आहे आणि मी विधी करत असतो सर्व धर्माचे. तर आमच्या धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी शिवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी तुमची स्मशानभूमी असावी आणि त्याचा श्लोकसुद्धा आहे, स्मशान क्रीडाकरिता सुखावे तो देव चुडामणी कोण आहे. तुम्ही शास्त्रामध्ये सुद्धा बघा, आमची स्मशानभूमी फक्त आणि फक्त महादेवाच्या समोरच असते, कारण आम्ही त्याचे वंशज आहोत. आणि अशी असणारी समाजाची आमची स्मशानभूमी आज तिथं नाही आहे. मी स्वतः त्या ठिकाणी कमीत कमी सात ते आठ विधी अंत्यविधी केलेले आहेत त्या मंदिराच्या जागेवरती. मी स्वतः येऊन त्या ठिकाणी विधी केलेले आहेत. वाणी समाजाचे आहेत, जंगम समाजाचे पण आहेत. आणि आज पाहिलं तर त्या ठिकाणी काहीसुद्धा नाही आहे, अक्षरशः ब्लॉक टाकलेला आहेत आणि त्या ठिकाणून काहीतरी पुलाचं काम करून एक वडा तिथून काढून दिलेला आहे. तर ही वारलेली माझी चुलती आहे आणि सकाळपासूनची अवहेलना पाहून आम्हाला हे बघवत नाही, आमचा उद्रेक व्हायला लागलेला साहेब.
ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. आणि जर संध्याकाळच्यापेक्षा जास्त उशीर झाला तर अंत्यविधीसुद्धा करता येत नाही. मग आम्ही सकाळपासून सगळे उपाशी माणसं आहेत, कोर थांबणार आहेत आम्ही. प्रशासनाकडे आम्ही आलो सकाळपासून, पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनवाले म्हणले आम-, आमचा संबंध नाही, तुम्ही तहसीलला जावा. आम्ही तहसीलला आलो तर तहसीलचा माणूससुद्धा अजून इथं हजर नाही. आत्ता साहेब आलेत पाच तासानंतर आणि आल्यानंतर सुद्धा अजून आम्हाला कुठला न्याय मिळत नाही आहे. नुसते पत्रव्यवहार, आम्ही हे करू, तुम्ही त्यांना फोन करा, हेच चालू आहे साहेब. आम्ही किती वेळ बसणार? आणि त्या बाईंचा हा मुलगा आहे बघा, हा साहेब, ही परिस्थिती आहे. एक घर आहे आमचं त्या गावामध्ये आणि हा आमच्यावर अन्याय आहे. हा त्यांचा मुलगा आहे, हा तिथं पोट भरण्यासाठी आलेला आहे साहेब. आणि हा आमच्यावर इतका अन्याय करू नका. आमचे जरी चार घरं असले तरी आम्ही शिवाला मानणारी माणसं आहोत, शिवाचे आम्ही उपासक आहोत. आमच्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये हे लिंग आहे आणि हे लिंग जोपर्यंत आमच्या गळ्यात आहे तोपर्यंत आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुमचा स्मशानभूमी हा, अ, अंत्यविधी हा स्मशानभूमीत मंदिराच्या जवळच झाला पाहिजे. आणि अशा असताना ही आमची भावना आहे साहेब, हे आमच्या भावनेचा उद्रेक होऊ देऊ नका. हा आस्थेचा प्रश्न आहे. एवढंच माझं प्रशासनाला विनंती आहे, कुणीतरी या आणि आम्हाला ह्याच्यावरती सगळ्यावर न्याय मिळवून द्या, एवढी माझी विनंती आहे, दुसरं काही नाही. आमचा उद्रेक होऊ लागलेला आहे, कुणीतरी प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे. त्या मावशी रडायला लागल्यात बघा त्यांच्या.
आज वीरशैव जंगम समाजातील एका महिलेचं सकाळी निधन झालं कोरेगाव येथील. हा वाद स्मशानभूमीचा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. वाद मिटत नसल्यामुळे समाजाने हे डेड बॉडी तहसील ऑफिसमध्ये आणून ठेवली. वाद मिटेल, स्टे आहे त्याला, काय असेल ते असेल, वाद मिटेल जाईल, काय व्हायचं असेल ते होईल. प्रशासनाला माझी विनंती आहे, मी राशींचा सरपंच, मला काहीतरी त्यातलं माहिती आहे. प्रशासनाला मी विनंती करतो की ह्यातनं प्रशासनाने काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आज आजचा तो मार्ग काढला पाहिजे, उद्या काय व्हायचं असेल ते होईल. जागा तो देतील नाही येईल, समाजाला मिळेल नाही मिळेल, काय समाज त्यांची वाद घालील, काय होईल, उद्या काय व्हायचं असेल ते होईल. पण आता इथं बॉडी तहसील ऑफिसमध्ये आहे. कोणच जर प्रशासनाचे अधिकारी जर त्यात अंग काढून घेत असेल ते चुकीचं आहे. समाजाचं म्हणणं असं स्टे आहे त्या जागेत राहू दे ती जागा बाजूला, त्याच्या लगत ब्याऐंशीची जागा आहे, त्या ब्याऐंशीच्या जागेत आम्ही करावं अशा प्रकारचं पत्र प्रशासनाने द्यावं त्यांना बाबा, म्हणजे त्या पत्राच्या आधारे त्या ठिकाणी ते केलं जाईल. आता प्रशासन बी अंग काढून घेतलं, ग्रामपंचायतनी दिलं पाहिजे, ठराव केला पाहिजे. आता ही वेळ आहे का ग्रामपंचायत ठराव करायची नाही कारण ही वेळ नाही ना, ही वेळ हे हा अंत्यविधी होण्याची ही वेळ आहे. आता अंत्यविधी झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे ना. ग्रामपंचायत ठराव देईल त्यावेळेस देईल, ग्रामपंचायत जागा मिळेल त्यावेळेस मिळेल, स्टे उठेल तेव्हा उठेल, काय व्हायचं असेल ते नंतर होईल. पण आत्ता अंत्यविधी होणं गरजेचं आहे ना. प्रशासनाने अंग काढून घ्या अंग काढून घेणं चुकीचं आहे. आता तहसीलदार मान्य आहे, आपत्तीग्रस्त भागात तहसीलदार साहेब गेलेले आहेत हे आपण स सगळं समजून घेऊ शकतो. पण इथं नायब तहसीलदार आहेत ना, नायब तहसीलदार बी अंग काढून घेतात, बाबा मी काय करू. त्यांनी बी अँड सीच्या अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं पाहिजे तुमच्या हद्दीत करू द्या, किंवा एक पत्र दिलं पाहिजे. कुठलं काय ना तहसीलदारचं एक प्रशासनाचं पत्र दिलं पाहिजे की ह्या ह्या ठिकाणी तुम्ही हा आजच्या अंत्यविधी करा, अशा प्रकारचं पत्र समाजाला प्रशासनाने द्यावं अशी मी समाजाच्या वतीने विनंती करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.